नमस्कार. शैक्षणिक उत्कर्षाचा उत्सव म्हणजे शिक्षण परिषद आणि असाच एक प्रेरणादायी सोहळा नुकताच पार पडला जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा, पिंगुळी, गुढीपूर, शेटकरवाडी येथे. या परिषदेच्या प्रमुख उपस्थितीत होते पिंगुळी केंद्रबल गटाचे कार्यक्षम केंद्रप्रमुख माननीय श्री गोविंद चव्हाण सर, पिंगुळी नंबर 1चे केंद्र मुख्याध्यापक श्री गावडे सर आणि माजी पंचायत समिती सदस्य गंगाराम सडवेलकर सर, उच्चश्रेणी मुख्याध्यापक श्रीमती प्रभू खानोलकर मॅडम, तसेच पिंगुळी केंद्रातील सर्व शाळांचे मुख्याध्यापक, पदवीधर शिक्षक व सहशिक्षक या परिषदेस उपस्थित झाले. परिषदेची सुरुवात भाविक वातावरणात झाली. देवी शारदेचे पूजन, प्रतिमा पूजन, पुष्पहार अर्पण आणि दीपप्रज्वलन यामुळे संपूर्ण सभागृह ज्ञानाच्या तेजानं उजळून निघाले. यावेळी विद्यार्थ्यांनी सादर केलेली ईशवंदना सर्वांच्या मनाला स्पर्शून गेली. सर्व मान्यवरांचे, सुलभकांचे व शिक्षकांचे स्नेहमय पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. शिक्षण परिषद म्हणजे वैचारिक बैठक मांडणारी जाग आहे, सर्वांना एका माळेत ओवणारा हा एक रेशमी धागा आहे, या शब्दात परिषदेस प्रारंभ झाला आणि प्रत्येक उपस्थिताला विचारांच्या नव्या वाटा सापडल्या. श्री गांगावणे सर आणि सडवेलकर सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यानंतर केंद्रप्रमुख श्री चव्हाण सर यांनी प्रभावी प्रास्ताविक सादर करत परिषदेची उद्दिष्टे स्पष्ट केली. त्यांच्या बोलण्यातून आलेली स्पष्टता आणि विचारशक्तीमुळे संपूर्ण परिषदेला योग्य दिशा मिळाली. सर्व सुलभकांनी आपापले विषय मार्मिक आणि प्रेरणादायी पद्धतीनं मांडले, ज्यामुळे विचारमंथन घडले आणि प्रत्येक शिक्षकाला काहीतरी नवे शिकायला मिळाले. विषयांचे सादरीकरण प्रेरणादायी आणि वैचारिक रूपात केले. नवीन कल्पनांचे बीज, कृतिशीलतेचा वारसा आणि बदल घडवण्याची उमेद या सादरीकरणांतून स्पष्ट जाणवत होती. केंद्र मुख्याध्यापकांनीही आपले मनोगत व्यक्त केले. ही परिषद शिक्षणासाठी नव्या उंचीचा टप्पा ठरली, जिथे अनुभव, विचार आणि संस्कार या त्रिसूत्रीतून शिक्षण क्षेत्रात नवी दिशा मिळाली. ही परिषद फक्त बैठक नव्हती, तर ती एक वैचारिक चळवळ होती, जी शिक्षकांच्या ज्ञानात भर घालणारी, विचारांना दिशा देणारी आणि शिक्षण क्षेत्रातील नवचैतन्य निर्माण करणारी ठरली. शैक्षणिक वर्ष 2025-26 या वर्षातील पिंगुळी केंद्रस्तरीय दुसरी शिक्षण परिषद उत्साहात आणि आत्मिक ऊर्जा घेऊन यशस्वीरित्या पार पडली. या कार्यक्रमाची सूत्र गुंफली ती शेवडे मॅडम यांनी, तर शेवटी श्री कविटकर सर यांनी सर्व मान्यवर, सुलभक, शिक्षकवृंद व विद्यार्थ्यांचे मनापासून आभार मानत शिक्षण परिषदेची सांगता केली. धन्यवाद.